सोहळ्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचा सहवास या मंचाला लाभला होता.
हॅलो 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 हॅलो
आणि खरं तर ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या सहवासानं हनुमान धन्य झाला आणि श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनानं अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब लाभलं, त्यांचा सहवास लाभला, त्यांच्या सहवासानं
हॅलो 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 हॅलो
खरंच आपण धन्यवाद झालो.
Hello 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 hello.
श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक एगाव
समय डोक्यावरती घेऊन सुंदर असं करतात ना.
श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक एगाव आपली नृत्यकला सादर करताना आणि सुरुवातीलाच या ठिकाणी देखावा सादर करून पुन्हा एकदा सनई आणखी ढोल ताशांच्या गजरामध्ये हा देखावा या ठिकाणी सादर केला जातोय. पुन्हा एकदा संस्कृती जपण्याचं खऱ्या अर्थानं अनेक नृत्य पथकांचे वेगवेगळे देखावे सादरीकरण आपण पाहिलं.
हॅलो हॅलो हॅलो. मारीच राक्षसाने सुंदर हरणाचे रूप घेऊन सीता निवासस्थानी पर्णकुटी आला. सीतेने त्या हरणाच्या कातडीची चोळी शिवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा त्या हरणाच्या शिकारीसाठी राम हरणाचा पाठलाग करू लागला. लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव असा आवाज येताच सीतेनेही क्षणाचा विलंब न करता लक्ष्मणाला प्रभू रामचंद्राच्या मदतीसाठी धाडले. सीता या प्रसंगी पर्णकुटीत एकटीच असल्याची संधी साधून साधूच्या वेशात येऊन माता सीतेचे अपहरण केले व माता सीतामाई रावणाने लंकेत आणले. राम लक्ष्मण पर्णकुटीत परतले तेव्हा सीतामाई त्या ठिकाणी पर्णकुटीत आढळली नाही. श्रीराम व लक्ष्मण व्याकुळ होऊन सीतेला रानावनात शोधत होते. पशु पक्ष्यांना सीतामाई कुठे आहे म्हणून विचारत होते. झाडावेळींना विचारत होते. सीतामाईसाठी आक्रोश करत शोध चालू होता. अशात जटायू पक्षाच्या मार्गदर्शनाने प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, हनुमान, जामावंत, नीळ, नळ आदी वानरसेना ही प्रभू रामचंद्रासोबत समुद्रकिनारी येऊन पोहोचली. हा समुद्र पार करण्यासाठी हा प्रभू रामचंद्रासमोर वायूसारखा प्रचंड वेग असणारा, संकट समयी समयसूचक बुद्धीने अचूक मार्ग दाखवणारा, अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये धैर्यशील वृत्तीने हिमालयासारखा अचल राहणारा, निर्धर्म नीतिधर्म आदी जाणणारा, हाती घेतलेली कामं यशस्वी होईपर्यंत कधी न सोडणारा, शत्रूला कृतंत सारखा वाटणारा प्रभू रामचंद्राचा रामभक्त श्री हनुमान याने वानर सेनेच्या मदतीने समूहलान बंधन करून सेतू बांधण्याचे काम सुरू केले. त्या संबंधीचा या ठिकाणी देखावा सादर करीत आहेत श्री भैरी भवानी नृत्य पथक एगाव, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी सहर्ष स्वागत करीत आहेत.
हॅलो. हिंदू धर्म जगात शांतता निर्माण करणारा सर्वश्रेष्ठ मानव धर्म आहे असं स्वामी विवेकानंदांनी जगाला पटवून दिलं. पण या हिंदू धर्मावर रामायणाचं फार मोठी पकड आहे आणि सूत्र आहे. रामासारखा राजा असावा, लक्ष्मणसारखा भाऊ असावा, मुक्ताईसारखी बहीण असावी, मनासारखा जावई असावा, नक्षत्राने नटणारी बहीण असावी. आणि हिंदू धर्मावर रामायणाची एवढी मोठं सूत्र आहे की आपला हिंदू धर्म हा घरामध्ये कर्ता भाऊ कसा असावा आणि कर्ता भावाचं मार्गदर्शन कसं असावं हे सांगणारं रामायण असतं. आणि आज एगव गाव, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, खरोखर अनेक ठिकाणी एगव गावाने पालखी नृत्यामध्ये भाग घेऊन उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आणि आपल्याला माहीत आहे 24 जानेवारीमध्ये या भारतामध्ये एक रामा अवतरला आणि संपूर्ण आपण दिवाळी साजरी केली. आणि आज या कलवासारख्या ठिकाणी शिमगा उत्सवमध्ये आज रामायणाचं रूप आपल्याला पाहायला मिळालं. खरोखर एगववासियांना आम्ही धन्यवाद देतो. आज ही काळाची गरज आहे. ही जी दिवाळी जी झाली ती आज आपल्याकडे परदेशातून जर भारत देशामध्ये येणारे जे लोक असतील तर भारत देशामध्ये काय पाहायला सुंदर आहे, तर ताजमहाल सुंदर आहे म्हणत होते. पण आता आपणाला भारत देशामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर पाहण्यासाठी लोक आज येऊ शकतात. आपणाला माहीत आहे ज्या वेळेला अयोध्येमध्ये राम अवतरले, विराजमान झाले आणि नुसत्या 5 दिवसामध्ये धनपेटीमध्ये 3.5 कोटी रुपये जमा झाले. सगळ्या जगामध्ये एक नंबरचं अयोध्येमधलं राम मंदिर झालं. या सगळ्यांचा हिंदू धर्माचा हा विजय म्हटला जाईल. आणि अनंत काळ आपण वाट पाहत होतो त्याचा आज आपल्याला या शिमगा उत्सव निमित्ताने येगावकर मंडळीने आपल्याला सुंदर संकल्पनेतून या ठिकाणी आपला देखावा दाखवला, याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय सुंदर असं नृत्य या ठिकाणी साकारलं जात आहे या संस्थेकडनं. श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक येगाव, सुनील चव्हाण आणि सगळी कलावंत मंडळी आपली कला शिस्तबद्ध पद्धतीने सादर करत असताना. आणि पुढचा कुशीवडे काळकाई चिपळूण, कुशीवडे काळकाई चिपळूण कलावंतांनी तयार राहायचे. सेकंड लास्ट कंटेस्टंट आणि त्यानंतर नागेश्वर रत्नागिरी हा शेवटचा स्पर्धक आहे. आचारसंहितेच्या नियमावलीनुसार 10 वाजता ध्वनिक्षेपण जरी बंद झालं तरी स्पर्धा मात्र सुरू राहील.
कुशिवडे काळकाई चिपळूण आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे आणि लगेचच नागेश्वर रत्नागिरी आपण देखील आपापले संघ तयार ठेवायचे आहेत. भैरी भवानी पालखी नृत्य पथक एगाव यांच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार आपण पाहतोय. सलामी दिली जाते पुन्हा एकदा. अग्रस्थानी निशाण आपण पाहतोय आणि निशाणाच्या मागोमाग झांज वादन, सुंदर नृत्याविष्कार आणि तितकीच सुंदर सनई वादन.
सनई वादकांना देखील आपण त्यांच्या सनई वादकाचं कौतुक केलं पाहिजे, कारण खूप वेळ सूर पकडून खऱ्या अर्थानं सनईच्या माध्यमातून वेगवेगळे सूर बोलते करणं ही एक देखील वेगळी कला या सनई वादकांची आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून अनेक संघांनी या ठिकाणी आपापली कला सादर करताना आतापर्यंत जवळजवळ 7 संघांनी आपली कला या ठिकाणी सादर केली, वेगवेगळे नृत्याविष्कार सादर केले, वेगवेगळे थरार या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळाले, अनेक मनोरमे आपण पाहिले. आणि आत्ता आपण पाहतोय श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक एगाव यांच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार. पुढील संघ असणार आहे कुशिवडे काळकाई चिपळूण. आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे आणि नागेश्वर रत्नागिरी दोन्ही संघ प्रमुखांनाही विनंती असणार आहे, आपापले संघ आपण आपले तयार ठेवायचे आहेत. पूर्णतः वेळेचं भान राखून या ठिकाणी ही स्पर्धा आपल्याला आटोपती घ्यावी लागणार आहे. छान परिपूर्ण पद्धतीने आपण सर्वजण या स्पर्धेचा मनमुराद असा आनंद लुटतोय आणि खऱ्या अर्थानं या सर्व नृत्य पथकांना आपण खऱ्या अर्थानं प्रेरणा देतोय, प्रोत्साहन देतोय आणि त्यामुळं तितकेच प्रोत्साहित होऊन आपली प्रेरणा सदैव पाठीशी घेऊन ही सर्वच नृत्य पथकं आपापली कला आपापल्या परीनं या ठिकाणी सादर करतायत. एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह हा प्रत्येक नृत्य पथकाच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. जवळजवळ 5:30-6 चालू झालेली ही स्पर्धा निरंतर या पद्धतीने चालू आहे आणि खऱ्या अर्थानं कोकणी माणसाला एक वेगळाच आनंद या स्पर्धेच्या माध्यमातून आणखी या शिमगोत्सवाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न.